नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. न्यू शिवपुरी, तालुका हातकणंगले येथील शिवपुरी मोहरम ग्रुपने पंजांना लागणारा मर्यादापेक्षा जास्त पुष्पहारांना फाटा देत सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळेचे माजी विद्यार्थी प्रथमेश चव्हाण व मोहरम ग्रुपचे सदस्य राजू दरवेशी व अनुराधा माने यांनी मोहरम ग्रुपने केलेल्या पुष्पहाराऐवजी शैक्षणिक साहित्य या आव्हानाला प्रतिसाद देत शैक्षणिक साहित्य देऊन एका अनोखा उपक्रमाला प्रतिसाद दिला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून दिलेल्या शैक्षणिक साहित्याचं वाटप चव्हाण, दरवेशी, माने यांच्या हस्ते शिवपुरी येथील प्राथमिक विद्या मंदिरमध्ये करण्यात आले. यामध्ये वही, पेन, अंकलिपी अशा शैक्षणिक साहित्याचा समावेश आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. शिवपुरी मोहरम ग्रुपने राबवलेला हा उपक्रम आदर्श निर्माण करणारा असून या उपक्रमाचे पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.